तळोदा येथून बाजार करून जाणाऱ्या महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबटने हल्ल्यात चढवित महिला जखमी केल्याची घटना काझीपूर तलावडी रस्ता दरम्यान घडली आहे. तळोदा शहरापासून तीन किमी अंतरावर ही घटना घडली आहे. तळोदा तालुक्यातील काजीपूर तलावडी रस्त्यावर मंदिर जवळ बावी सांगल्या वळवी वय सत्तरावा खुशगाव ता धडगाव कामासाठी शिरीष माळी याच्या फुलांचा शेतात रखविलदार तळोदाहून बाजार करून शेतात जात होती. भररस्त्यात बिबट्याने झडप घातली, मात्र रस्त्यावर मोटरसायकलने ये जा करणाऱ्यांनी आवाज करत बिबट्याला हुसकून लावले. बिबट्याने पायाचा पोटरीचा लचका तोडून जखमी केले आहे. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांचे स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शिरीष माळी, योगेश मराठे यांनी रुग्णालयात धाव घेत महिलेची विचारपूस केली. प्रशिक्षणार्थी आर एफ ओ मनीषा कदम व वनरक्षक गिरधन पावरा व वन कर्मचारी दाखल झाले. महिलेस पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.